जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या समृद्धी मंथन चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि सकाळ सकाळी आज कावळा एवढा ओरडत आहे. पक्षी तर नेहमीच येतात, ओरडतात, जातात, पण हा कावळा काही थांबच ना. खूप उशीर झाला तो ओरडत होता. मग मीही थोडं कुतूहलाने बघितलं, मुलींनाही दाखवलं. आणि माझी आई असे नेहमी म्हणते की कावळा ओरडला की कोणतरी पाहुणे येतात घरी किंवा काहीतरी बातमी समजते. तर माझ्या पद्धतीने मी हेच माझ्या डोक्यात विचार, कावळ्याला बघून एवढा उशीर ओरडतोय तर काहीतरी आज बातमी समजणार वगैरे असं म्हणतात, आणि तेच मी सांगत होते. तर तेवढ्यात माझ्या कनिष्कच्या डोक्यात एक विचार आला, अगं मम्मा आता उन्हाळा चालू आहे, पक्ष्यांना तहान लागते, पाण्यासाठी पक्षी फिरत असतात, त्यामुळे तो येऊन ओरडत असेल. आणि माझ्या डोक्यात हे नाही आलं. मी आपली कावळ्याची स्टोरी अशी तशी सांगत होती आणि तिने शौर्याला सांगितलं की शौर्या, आपण त्या पक्ष्यांसाठी पाण्याची वगैरे सोय करूया, आता उन्हाळा चालू झाला आहे. आणि मलाही आश्चर्य वाटलं, अरे हे माझ्या डोक्यात नाही आलं. तर माझ्या दोन्ही मुली जीवनविद्येच्या बालसंस्कार वर्गात जातात आणि त्या ठिकाणी अशा विविध गोष्टी त्यांना इन्स्पिरेशन स्टोरी किंवा आपण काय केली पाहिजेत, कशी काळजी घेतली पाहिजे पक्ष्यांची, मुक्या प्राण्यांची वगैरे कशी काळजी घेतली पाहिजे, अशा विविध गोष्टी त्यांना सांगत असतात, जेणेकरून त्यांच्यावर एक चांगले संस्कार होतील मुलांवर. अशाच गोष्टी तिथं सांगत असतात आणि ह्या नेहमी त्या बालसंस्कार वर्गात जातात. तर हा विचार त्यांना त्या बालसंस्कारातूनच आला आहे, यात काही शंकाच नाही आहे. ते विचार त्यांचे जसं शाळेतलं ज्ञान असतं तसंच ते संस्कार वर्गाचं पण ज्ञान असतं आणि असे चांगले चांगले विचार करण्याची क्षमता त्या बालसंस्कार वर्गात गेल्यापासून त्यांची खूप वाढली आहे. त्यामुळे नेहमी त्या अशा बिझी पण असतात आणि खूप काय काय चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्या डोक्यात येत असतात. तर हाही तसाच विचार त्यांच्या डोक्यात आला आणि त्या पक्ष्यांना तहान लागते, भूक लागते, तर त्यांच्यासाठी आपण उन्हाळ्यात काहीतरी सोय करूया मम्मा, म्हणून त्यांनी टाकाऊ प्लास्टिकचे डबे वगैरे असतात नाही का, त्याच्यापासून त्या काहीतरी सोय करतायत. ते काय करतायत मी तुम्हाला दाखवते. कनिष्काने घरात जे रिकामे डबे होते ते शोधले आणि तिला ते मिळाले दोन डबे आणि त्या डब्यांना ती होल पाडून एक दोरी त्याच्यातून घालते आणि ती दोरीने ती परत त्या ग्रिलला बांधणार आहे. जर डबे असेच ठेवले ते प्लास्टिकचे तर ते चोचीने पक्षी खालती पाडून देतील, म्हणून ती ते ग्रिलला बांधते त्या दोरीने ते डबे होल पाडलेले, त्याच्यामध्ये खाऊ एकामध्ये पाणी असं करून त्या ग्रिलला ती बांधून ठेवते. आणि खरंच खूप हे छान आहे. आणि ती प्रयोग करून बघते कुठं कोणता डब्बा व्यवस्थित बसेल आणि तिचं हे चालू आहे कार्य.
सद्गुरूंनी काय सांगितलं, सोय आपण कशी करायची, सगळ्यांना कशी मदत करायची. मग आपल्याला किती तहान लागते, दिवसातनं 3 बॉटल पितो पाणी, मग त्यांना साधं एक वाटीभर पण नाही द्यायचं का? म्हणून मग मी ते केलं.
बसतात पक्षी आणि पाणी पिऊन जाणार का मग?
आंघोळ करून गेलाय तिथे, आता परत बांधलं मी, त्यात पाणी टाकलं, तिथे जाऊन आता बसलाय.
तिच्या डोक्यात जसा विचार आला त्याप्रमाणे तिने कृती केली. शौर्या पण तिच्यासोबत होतीच. शौर्याला फक्त बघत होती, दीदी काय करते, कसं करतं, हे आणून दे, ते आणून दे म्हटलं की शौर्या तिच्या हाताखाली मदत करण्याचं काम करते तिला, कारण शौर्या तिच्यापेक्षा लहान आहे, त्यामुळे दीदीचं फक्त अनुकरण करणं आणि दीदीला बघणं हेच तिचं काम असतं बऱ्याच वेळा. आणि पक्षी पण त्याचा इतका छान आनंद घेत आहेत, खूप भारी वाटतंय. आणि दिवसभर आज त्या ह्याच्यामध्ये पाणी आहे का, खाऊ आहे का, पक्षी येतात का, हे बघण्यातच त्यांचा आजचा दिवस पूर्ण गेला. आणि खूप मस्त आहे असे विचार मुलांच्या डोक्यात येणं, त्या विचार प्रत्यक्षात त्याची कृती करणं, आणि अशा विचारांना पालक म्हणून फक्त खतपाणी घालण्याचं काम आपण करू शकतो. आणि खरंच खूप सुंदर हा अनुभव होता माझा.
ती दीदीची idia आहे. इथे असे डबे बांधलेत, इथे एका साईडला पाणी आहे, तिथे एक खाऊ आहे. मग त्यांना पक्षींना खूप भूक लागते आणि पाणी पण लागतं प्यायला, त्यामुळे आम्ही इथे असे डबे बांधलेत आणि त्यात पाणी घालतो, पक्षी येतात, पितात, खातात आणि जातात. आपल्याला एवढं सारं मिळतं, आपण पक्ष्यांसाठी एवढंसं तर करूच शकतो ना. आणि आपल्याला कशी उन्हामध्ये खूप ताण लागते, तशीच पक्ष्यांना पण लागते. तुम्ही पण आहे ना अशी idia जरूर करा. असे हे डबे मम्मी फेकूनच देणार होती, तर आम्ही मम्मीला म्हटलं नको ते फेकू, आम्ही पक्ष्यांसाठी असं बांधतो. आणि ही दीदीची idia होती, त्यासाठी दीदीला thank you.
बालपणीचं हे शहाणपण खरंच खूप भारी आहे, कारण बालसंस्कार वर्गामुळे मुलांवर खूप सुंदर संस्कार होत आहेत. एक पालक म्हणून मला बालसंस्कार वर्गाची खरंच खूप मदत होत आहे. मुलांमध्ये खूप छान वैचारिक क्षमता वाढत आहे. किचनमध्येही चिवताई आलेली आहे, 2 चिवताई आलेल्या आहेत, त्यांच्याही खाण्यापिण्याची आता सोय करते, कारण कबूतर चिवताई नेहमीच येतात. सगळ्याच गोष्टी पालक म्हणून आपल्या लक्षात येतील असं नाही, काही गोष्टी मुलांकडून शिकायला मिळतात आणि आजचा हा अनुभव मला माझ्या मुलांकडून शिकायला मिळाला. कबूतरही आनंदाने बागडत आहे. त्यानंतर शौर्याला मी बोलले थोडा वेळ खेळा.
अर्धा दिवस तर त्यांचा पक्ष्यांसोबतच गेला. त्यानंतर शौर्याचा मूड होता आज कॅरम खेळायचा, त्यामुळं दीदी आणि ती दोघीजणी कॅरम खेळत होत्या. पण शौर्याला अचानक दादाची आठवण आली. ती बोलली आपल्या दोघींसोबत दादाला पण खेळायला घेऊन येते बोलवून, म्हणून ती बोलवायला गेली. दादा म्हणजे तन्मय, माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे तो. मग दादा आल्यावर मग काय तिघांची मज्जा. दोघींमध्ये अजून एक फ्रेंड खेळायला आला की त्यांना खूप गंमत वाटते आणि तिघांनी असं छान कॅरमसोबत मजा मस्ती केली. बराच वेळ ते कॅरम खेळत होते. कॅरम खेळून झाल्यावर शौर्याला मी सांगितलं की तुझं खेळून झालं तर थोडा वेळ मी अभ्यास घेते. आता तुम्ही म्हणाल सुट्टीत अभ्यास कसा, तर बघा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात मुलांना, त्यामुळे मुलं दिवसभर घरीच असतात. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत दिवसभर मुलं किती खेळणार, त्यामुळे काहीतरी त्यांचं टाईमटेबल बनवायला पाहिजे. म्हणून मी ह्या वेळेला विचार केला की सकाळी उठल्यानंतर थोडंसं वॉकिंग वगैरे करून या. मुलींना सांगितलं तुम्हाला जे खेळायचं ते खेळून या. दुपारी आराम करतोच आपण, दिवसभर तरी घरीच असतात, उन्हाचं तरी काही खेळायला जात नाहीत. तर आत्तापासून जेव्हा शाळा चालू होईल जूनच्या 15 तारखेपर्यंत 2 महिने जवळजवळ खेळणार किती, तर या सुट्टीचा पुरेपूर उपयोग करून घ्या असं मी दोघींनाही समजावून सांगितलंय. तर या सुट्टीमध्ये काय करायचं, एखादा विषय आपल्याला कठीण जातोय त्या विषयाला एक तासभर जरी दिला तर तो विषय इम्प्रूव्ह व्हायला आपल्याला खूप मदत होते. आणि नंतर वेळ पूर्ण वाया गेला म्हणून पश्चाताप होण्यापेक्षा या सुट्टीमध्ये शौर्य आता तिसरीला आहे तर चौथीला जाणार, आता कनिष्का सातवीला जाणार आहे. तर दोघींचंही ठरलेलं आहे, त्यांना जे करायचे आहे त्यांचे छंद जोपासायचे, स्विमिंग असू दे, ड्रॉइंग असू दे, त्या सगळ्या गोष्टी तर त्या करणार आहेतच. पप्पांना जर सुट्टीच्या मिळालं तर फिरणं वगैरे तर होणारच आहे. पण या सगळ्यासोबत जसा वेळ मिळेल तसं जो विषय कठीण जातो त्या विषयाशी फ्रेंडशिप करायचं असं आमचं ठरलं. बालसंस्कारमध्ये ह्यांना सांगितलेलं आहे की जो विषय कठीण जातो त्या विषयाशी फ्रेंडशिप करायची. तर शौर्या त्या विषयाशी फ्रेंडशिप करायची म्हणजे काय सांग जरा.
मी मराठीला आता खूप वेळ देणार आहे आणि बाकीच्या विषयांना खूप कमी वेळ देणार आहे. त्यासाठी मला मराठीसाठी वेळ द्यावा लागणार आहे. मग वाचन करण्याचं.
रोज वाचन करायचं मराठीचं. आता शौर्याला मराठी विषय कठीण जातो म्हणून सांगते शौर्य, त्यामुळे रोज मराठीचं वाचन करायचं आणि रोज 5 ओळी किंवा 10 ओळी लेखन करायचं, शुद्ध लेखन.
येस.
एवढं तर आपण करू शकतो, किती वेळ लागतो.
आणि नंबर्स नेम्स हिंदीमध्ये, मराठीमध्ये.
आणि हिंदी मराठीसोबत हिंदी पण तिचं, त्यामुळे ती हिंदी मराठी दोन्ही सोबतच होणार आहे. तर आम्ही ह्या वेळेला ह्या सुट्टीमध्ये गणित वगैरे थोडं बऱ्यापैकी आहे शौर्याचं, त्यामुळे मराठी आणि हिंदी या दोन्ही विषयाला आम्ही वेळ देणार आहोत. जसा जमेल तसा शौर्याचा जसं मूड असेल, तिचा अभ्यास करण्याचं जसं मन असेल तेव्हा एक तासभर का होईना वाचन घेणार आहे मी तिचं, असं चाललंय. आणि कनिष्का आपलं ती सातवीला जाणार आहे, म्हणजे ती आपल्या पद्धतीने जर ड्रॉइंग वगैरे काय काय तिचं करायचं आहे ते ती करणार आहे. तर तुम्हीही तुमच्या सुट्टीचं असं काहीतरी प्लॅन करा, खेळणं फिरणं ह्या सगळ्यासोबत ही वेळ वाया जाऊ नये किंवा हे अरे 2 महिने मी असेच घालवले असं म्हणण्यापेक्षा थोडा वेळ तुम्हाला एखादा विषय जर कठीण जात असेल किंवा एक्स्ट्रा काय करू वाटत असेल तर त्या विषयाशी तुम्ही फ्रेंडशिप करा, त्या विषयाला वेळ द्या आणि सुट्टीचा पुरेपूर उपयोग करून घ्या. चला, मी आता शौर्याचं रिडिंग घेणार आहे.
जिरे
प्रत्येक शब्दावर बोट ठेवत वाचायचंय.
दिसते छान जिरे.
वेलांटी, मात्रा, काना सगळं बघायचंय, समजलं का?
शेपटी तुझी इवलूशी इवलीशी हलवतो अशी कशी, तो अशी कशी.
इवलीशी हलवतोस अशी कशी,
गवत खातो कुरु कुरु, चालतोस तू तुरु तुरु.
चाहूल
चाहू लागता थोडीशी, मारतोस तू.
मारतोस. शुद्ध लेखनासाठी अशी दुरेगी वही आणली आम्ही.
अजय आला, अभय आला,
वाचत वाचत लिहायचं. काना, मात्रा, उकार, वेलांटी ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. शुद्ध लेखन म्हणजे हेच असतं. फक्त अक्षर व्यवस्थित सुंदर काढून उपयोग नाही, काना, मात्रा, उकार, वेलांटी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
सायरा.
चला तर मग मी आज इथंच थांबते. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि समृद्धी मंथन सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.